केवळ कार्यकर्त्यामध्ये दुजाभाव निर्माण होऊ नये आणि आमचे नेते अरुणभाऊ अडसड यांच्या विनंतीला मान देऊन फॉर्म वापस घेतला. आज जे पक्षाचे उमेदवार आहे सुमित वानखडे, कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर 100% निवडून येणार यात शंका नाही. परंतु जे मागचे पिलांटू आहे, ज्यांचं अस्तित्व कोणत्याही गावामध्ये नाही, शहरामध्ये नाही, वेगळ्या भावनेतून अफवा करतात की दादाराव केचेंनी काम केलं नाही. ज्या दिवशीपासून मी माझा फॉर्म वापस घेतला, साधारणतः 27 प्रचार सभा, सर्व समाजाचे मेळावे, झालेल्या मोठ्या मोठ्या सभा, स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहून प्रखरतेने भाषणं दिलेत. काही मेळावे मी स्वतः रोहना सर्कल असो, वाढोणा सर्कल असो की खरांगणा सर्कल असो, साऊर सर्कल असो, हे मी स्वतः लावून घेतले. पक्षाचा उमेदवार निवडून आला पाहिजे या भावनेतूनच आटोकाट प्रयत्न केले. आता ह्या अफवा ऐकून असं वाटायला लागते 4 तारखेला फॉर्म विड्रॉल केल्यानंतर त्या कोणत्याही सभेला किंवा मेळाव्याला न जाता घरी बसलो असतो, ते माझ्या दृष्टीनं योग्य ठरलं असतं. परंतु हे हलकट लोक जे उमेदवाराच्या भोवताल फिरते आहे, दारू, मटण, पैसा याचसाठी त्या हलकटांची गर्दी झालेली आहे. कितीही काही असेल, पक्षाचा कार्यकर्ता जो आपण तयार केलेला आहे, सन 82-83 पासून ज्या कार्यकर्त्यावर आपण विश्वास ठेवलेला आहे, तो कार्यकर्ता मोठ्या प्रमाणामध्ये या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावात निर्माण झालेला आहे. ही निवडणूक 100% आपण जिंकल्याशिवाय राहणार नाही. मी सुद्धा अनेक मेळाव्यातून, अनेक सभेच्या माध्यमातून ठामपणे सांगितलं, परंतु आज असा वाटायला लागते, सभा मेळावे हे मी माझ्या अधिकारात घेतले नसते, माझ्यावर कोणताच क्लेम आला नसता, ती माझी घोडचूक झाली. त्याचं प्रायश्चित्त नक्कीच यांना दिसून आलं असतं. म्हणून या ठिकाणी जे हेडिंग आहे, सामाजिक बांधिलकी ठेवून, हेडिंगमध्ये सामाजिक बांधिलकी ठेवून आज आपल्या उपस्थितीमध्ये मी राजकीय सेवानिवृत्तीचा हा निर्णय केलेला आहे. ते हेडिंगमध्ये येऊ द्या. उद्यापासून सामाजिक बांधिलकी ठेवून कार्यकर्त्यांचे कामं, लोकांचे कामं हीच सेवा करेल. पक्षाच्या कामामध्ये कोणतीही माझी ढवळाढवळ राहणार नाही. मी आज राजकारणातून सेवानिवृत्त होत आहे, त्याचसाठी हे पत्रकार परिषद घेतलेली आहे. धन्यवाद.
भाऊ, इतका मोठा निर्णय?